माझं हेल्दी असं लंच तयार आहे. कार्पेट जे आहे ते थोडंसं मला वॉश करून घ्यायचं होतं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागचा जो video होता तर त्याच्यामध्ये मी बऱ्याचशा माझ्या मनातल्या ज्या गोष्टी होत्या त्या शेअर केल्या. ॲक्च्युली त्याच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये म्हणजेच आई पप्पा भारतात परत जाणार त्या व्हिडिओमध्ये मला त्या सगळ्या गोष्टी शेअर करायच्या होत्या, पण त्या व्हिडिओमध्ये जमलंच नाही मला, खूप इमोशनल होतो आम्ही. सो मी म्हटलं त्याचा एक सेपरेट व्हिडिओज करूया आणि सरप्रायझिंगली तुम्ही सगळ्यांनी एवढा छान प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला. खूप छान छान कमेंट्स पण आल्या आणि मला असं वाटलं की तुमच्याच मनातल्या त्या गोष्टी आहेत, फक्त मी त्या बोलून दाखवतीये. इतक्या छान प्रकारे तुम्ही सगळ्यांनी त्या व्हिडिओला कनेक्ट केलं मी म्हणेन आणि छान छान कमेंट्स केल्या, त्याबद्दल खूप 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 thank you. आणि येस, ते भारतात पोहोचलेले आहेत सुखरूप एकदम आणि इथे आम्ही आता रुटीनमध्ये छान सेट होण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि मुलांना ऑलरेडी समर व्हेकेशन सुरू झालेले आहेत. सो सगळं रुटीनच ॲक्च्युली चेंज झालेलं आहे. स्कूलच्या वेळेसचं रुटीन असतं ते पूर्ण वेगळं असतं, सुट्ट्यांमधलं रुटीन वेगळं होतं, तुम्हाला माहितीच आहे, मी काय वेगळं सांगायला नको. पण म्हटलं बरेच दिवसांपासून हे रुटीन व्हिडिओज जे आहेत ते शेअर नाही केलेले, तर आजचा video तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करूया. So let's start today's video. जसं मी म्हटलं की समर व्हेकेशन स्टार्ट झालेले आहेत आणि आपल्याकडे कसं खेळायला खूप मुलं असतात आजूबाजूला, शेजारची किंवा बिल्डिंगमधली, पण इथे तसं नसतं. सो कंपल्सरी कुठल्या ना कुठल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला मुलांना एनरोल करावंच लागतं. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज म्हणजे क्लासेस अवेलेबल असतात, समर कॅम्प्स अवेलेबल असतात. तर सियानाला सुद्धा आम्ही एका समर कॅम्पमध्ये एनरोल केलेला आहे आणि ऑलरेडी तिचा समर कॅम्प चालू झालेला आहे. मध्यंतरी एक आठवडा पूर्ण सुट्टी होती, ती पूर्ण वेळ घरामध्ये होती माझ्यासोबत. आम्ही खूप छान मदर डॉटर टाइम स्पेंड केला. पण आता तिचा समर कॅम्प चालू झालेला आहे आणि रोज एवढ्या छान छान ॲक्टिव्हिटीज आहेत, ती पण खुश आहे खूप जास्त. आणि शौर्याच्या स्कूलमध्ये म्हणजे त्याचं day care slash play school आहे, तर तिथे जसे सीझन्स असतात तशा तशा ॲक्टिव्हिटीज ते घेत राहतात. सो तिथे सुद्धा समर ॲक्टिव्हिटीज चालू आहे. बाहेर वातावरण बघाल तर एवढं गरम आहे की अजिबात 5 मिनिटं सुद्धा बाहेर उभं राहत नाहीये. पण तरी सुद्धा थोडंसं ऊन उतरलं की मी तुम्हाला दाखवेनच. बाग पण इतकी सुंदर झालेली आहे, काही विचारायला नको. असं वाटतंय खूप दिवसांनंतर घरातल्या खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करतेय आणि तुम्ही पण तेवढेच एक्सायटेड असाल. पण सियानाच्या समर कॅम्पमध्ये एक मिनिट मी तुम्हाला दाखवते.
सो समर कॅम्पचं असं टाइमटेबल दिलेलं आहे आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. तर मध्यंतरी सियाना झूमध्ये गेली होती आणि आता म्हणजे रोज काही ना काही आहे. आता आज जे आहे ते आहे DJ dance party, wear neon colour clothing आणि घरून एखादा तुम्ही टॉय घेऊन यायचा आहे. तर रोजचं असं त्यांनी काही ना काही दिलेलं आहे आणि त्यानुसार सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात वेगवेगळ्या वेगवेगळ्या. आणि आपल्याला मुलांना सगळीकडे प्रत्येक वेळेस घेऊन जाणं होत नाही, कारण की ऑफिस असतं, घरची कामं असतात. पण मग अशा समर कॅम्पमध्ये वगैरे मुलं खूप एन्जॉय करतात, त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला मिळतात. ते सुद्धा खुश आणि आपण सुद्धा खुश. सो पण मला सियानाला द्यायला लागतो आता डबा, कारण की स्कूलमध्ये स्कूल असतं तेव्हा लंच free असतं, म्हणजे इन्क्लुडेड असतं स्कूलमध्ये. पण आता समर कॅम्पसाठी लंच द्यावं लागतं, तर मी इझी इझी असंच लंच देते. आज तिला डब्यामध्ये दिलेला आहे पास्ता, काल दिलेले होते सँडविच. सो डब्बा सेशन आता आमचं चालू झालेलं आहे काही दिवसांकरता आणि मग परत शाळा चालू झाली की परत मग नेहमीप्रमाणे स्कूल लंच असेल. तो मुलांनी तरी पास्ता नेलेला आहे. चेतनची आज होती लंच मीटिंग, सो ते तिकडेच लंच करणार आहेत त्यांच्या कलिग सोबत. आणि उरला प्रश्न माझा, सो मी म्हटलं आता पटकन मी काहीतरी बनवून घेते. विचार करते की भाकऱ्या टाकाव्या. म्हटलं भाजीला आता काय करू, कारण की इंडियन स्टोअरमधनं सगळ्या भाज्या वगैरे घेऊन यायच्या आहेत, घरातल्या संपल्यात सगळ्या. फक्त भरताचं वांग आहे, पण आता मला भरता म्हणजे भरीत खायची इच्छा नाही आहे. सो म्हटलं काय बनवू, तर मस्त पालक होता, बेबी स्पिनच. हा वॉश्ड असतो, फक्त तुम्हाला ह्याची फोडणी म्हणजे भाजी करत असाल तर ऑफकोर्स फक्त फोडणी द्यायची आहे. आणि असा पण कच्चा पण खूप छान लागतो हा, अशी पानं असतात. तर म्हटलं की पटकन जिरे, मिरची, लसूण फोडणी घालते मस्त आणि त्याच्यामध्ये पालक करते. अशी सुकी भाजी एकदम मला तशी खूप आवडते. इथे मी लसूण आणि मिरच्या घेतल्या आणि ह्या बाजूला भाकरीची पण तयारी सगळी करून ठेवलेली आहे. पटकन होतो माझा स्वयंपाक. ॲक्च्युली आईंकडनं मी ही गोष्ट शिकली आहे, आई स्वयंपाक फार फास्ट करतात. लिटरली एका तासामध्ये त्यांचा सगळा स्वयंपाक तयार असतो आणि आता त्यांच्यामुळं माझं पण तसंच झालेलं आहे, फटाफट स्वयंपाक करून घेते मी. म्हणलं पहिले भाजी इकडे फोडणीला घालते आणि मग पटकन भाकऱ्या बनवते साईडला. तोपर्यंत भाजीला पण छान वाफ येईल आणि भाजी शिजेल.
हे आहे बाजरीचं पीठ, तर आईंनी आणलं होतं येताना. आणि बाजरीचं पीठ जास्त दिवस ठेवता येत नाही कारण की ते कडू होतं म्हणतात नंतर. सो म्हणून मी पहिल्यांदा बाजरीचं पीठ संपवते आणि मग नंतर ज्वारीचं पीठ काढेन. तसं तर मध्ये मध्ये केल्या होत्या 2 वेळा ज्वारीच्या भाकऱ्या, पण आता मोस्टली मी बनवते ह्याच बाजरीच्याच भाकऱ्या बनवते. माझं हेल्दी असं लंच तयार आहे. आता मी मस्त लंच करते, या तुम्ही पण माझ्यासोबत. मी एकटीच आहे आज जेवायला आणि इतके दिवस घरी सगळे असायचे तर आम्ही एकत्र छान जेवायचो, अजून पण पदार्थ असायचे भरपूर, पण आता एकटीच आहे. सो भाजी भाकरी आणि कारळ्याची चटणी. जेवण करून घेतलं आणि किचनमध्ये बघते तर जास्त काही भांडीच नव्हती आणि डिशवॉशर ऑलरेडी म्हणजे भरलेलं होतं, क्लीन भांडी होते. तर मी म्हटलं की आता जाऊ दे, एवढी कमी भांडी आहेत आणि त्यातली पण 2-3 भांडी हातानेच घासण्याची आहेत, तर मग मी सगळीच भांडी घासून टाकते. तर म्हणून ही होती तेवढी थोडीफार भांडी जी आहेत ती पटकन क्लीन वगैरे करून घेतली. किचनच्या सगळ्या गोष्टी आवरून घेतल्यानंतर मी लगेचच कामाला सुरुवात केली. वर्क फ्रॉम होम असल्या कारणाने कसं पटकन डेस्कवरती येऊन बसता येतं, काम चालू करता येतं आणि एकीकडे घराच्या सगळ्या गोष्टी बघायच्या, दुसरीकडे हे आपल्या कामाचं सगळं बघायचं, सगळ्या या जबाबदाऱ्या पार पाडायच्या. कधी वाटतं हे सगळं जमवून घेणं खूप जास्त अवघड आहे, पण थोडंसं प्लॅनिंग आणि मनाची तयारी हार्डवर्क करण्याची जर असेल तर ऑफिस म्हणजे काम आणि घर या दोन्ही गोष्टी व्यवस्थित सांभाळता येतात. हे आत्ता कुठे मला हळूहळू जमायला लागलंय किंवा समजायला लागलंय असं म्हणू शकतो. थोडंसं कामाचं बघितलं मी आणि माझं काम ना फ्लेक्झिबल आहे, ते एक चांगलं आहे. कधी मला थोडा जरी वेळ मिळाला तरी पटकन सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करून घेऊ शकते मी, म्हणजे वर्क वाईज. आणि सकाळी पहिल्यांदा उठल्या उठल्या सगळ्या ईमेल्स वगैरे ते सगळं चेक करून घेते आणि त्याच्यानंतर म्हणजे मुलांना शाळेमध्ये सोडल्यानंतर थोडंसं काम चालू करते, ईमेल्स वगैरे चेक करते आणि मग त्यानंतर मग माझं आवरते आणि मग त्यानंतर मी video स्टार्ट केलेला. सो video तसा बघायला गेला तर थोडासा उशिरा स्टार्ट केलेला, पण it is what it is, कारण की सगळ्या गोष्टी मॅनेज करणं म्हणजे चालू आहे माझं. I am trying my best, पण कधी कधी असं होतं की सगळ्याच गोष्टी एकत्र येतात. एनिवेज, तर आता थोडा वेळ आहे माझ्याकडे, 10-15 मिनटं ॲक्च्युली. तर हे काम जे आहे ते बरेच दिवसांपासून माझं पेंडिंग होतं. ते म्हणजे की हे कार्पेट जे आहे ते थोडंसं मला वॉश करून घ्यायचं होतं. तर तसं तर कार्पेट वॉश करणं एवढं इझी नाही आहे, कारण की खूप एकतर जड पण आहे ते कार्पेट, नंतर ते वाळायला पण पाहिजे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो मी जनरली जेव्हा केव्हा कार्पेट क्लीन करायचं असतं तर त्यावेळेस हा माझा मॉप आहे, ह्याच्यामध्ये एक ऑप्शन आहे कार्पेटचा सुद्धा, तर तो सिलेक्ट केला की तुम्ही कार्पेट वॉश करू शकता. अगदी म्हणजे मी म्हणेन की असं डिटेल्डमध्ये वॉशिंग होत नाही, पण वरच्यावर तरी होतेच. सो मी आता ते करून घेते, कारण की इतके दिवस वर्दळ खूप होती कार्पेटवरती आणि आपलं कसं बॅकयार्ड आणि हे असं एकदम एकाच लेवलवर असल्या कारणाने आणि सारखी ये-जा असते, तर त्यामुळं मग कार्पेट खूप लवकर खराब होतं, कलरच चेंज होतो कार्पेटचा. तर ते करायचं आहे, कारण की मग मुलं येण्याच्या आधी कार्पेट ड्राय व्हायला पाहिजे, basically that is the thing. So मी म्हणलं की कामाला परत जाईन एक 15-20 मिनटात, हे सगळं कार्पेट आणि दुसऱ्या खोलीतलं कार्पेट, दोन्ही कार्पेट एकदा वॉश करून घेते. ह्याचा स्पेशल मी video बनवलेला आहे इलेक्ट्रिक मॉपचा. बिसिल नावाच्या कंपनीचा हा मॉप आहे आणि हा घेतलेला आहे कॉस्कोमधनं. Hello, how was your day?
Hi. I'm good. So Hazel brought me this fan, one of my मैत्रीण्स.
Wow, काय पंखा?
माझी मैत्रीण हे फॅन मला दिलं.
ओके,
तिच्याकडे
शौर्यनं काय घेऊन आला ते?
ते गराज मधून मफिन आणलेत खायचे म्हणून.
त्याला काहीतरी दिसलं.
टू मेनी फॅन्स होते.
हा,
तिच्याकडे टू मेनी आहेत आणि तिला सम नाही हवे, सो ती मला दिलं एक.
बघू त्याच्यावर कसलं चित्र.
मला नाही माहिती कुठला प्रिन्सेस आहे.
ओ, डॉल आहे, प्रिन्सेस आहे.
हो, प्रिन्सेस डॉल आहे.
वारं येतं का पण ह्यानी?
Yep, you can try.
Wow, मला असला एक पाहिजेच होता. आता हा मला घेऊ ना मी.
मी तुझ्यासाठी आणलं पण.
Thank you. कसं झालं मग सिओ आज समर कॅम्प?
मला आवडलं.
आवडलं? अरे अरे, पडेल ना कॅमेरा. तुझं कशी झाली शाळा? खरंच छान वारं येतं ह्यांनी.
Can I see?
केस पण उडतात. तुला बघायचंय?
I want to do it.
चला आता मस्त चहा टाकूया गरमागरम. सियाना पटकन जा आणि जरासं ड्रेस वगैरे चेंज कर. मुलं घरी आले, चेतन घरी आले तरी ऊनच ऊन आहे.
झोपायची वेळ होते तरी पण बाहेर उजेडच असतो.
हो, ते तर आहे. उजेड म्हणजे अंधार खूप उशिरा होतो, पण आता अगदी दुपारसारखं ऊन आहे बाहेर. आणि इथे कार्पेटवर किती मस्त ऊन पडलंय. सगळं कार्पेट एकदम आता ड्राय झालेलं आहे. म्हणूनच मी लवकर कार्पेट क्लीन करून घेतलं, जेणेकरून एकदम ड्राय होईल मुलं येण्याच्या आधी. इथे तर ऊनच पडलंय. ह्या बाजूला झालं तसं ड्राय सगळं. क्लीन पण दिसतंय ना एकदम.
खूपच स्वच्छ दिसतं.
हो, आधीच्या पेक्षा तरी क्लीन दिसतंय. मी आता काय करणार आहे, सलग 2-3 दिवस करत राहणार आहे क्लीन. असं रोज ऊन पडतं हॉलमध्ये, त्यामुळं ड्राय होऊन जाईल. शौर्यचा डान्स चालू आहे. <laughs> गरमागरम चहा रेडी झालाय आणि शौर्य आणि सियानासाठी मस्त स्ट्रॉबेरीज. इकडे सियाना शौर्यला संध्याकाळी फ्रुट्स देते, तर आज आहेत स्ट्रॉबेरीज. मागच्या जेव्हा सुपर मार्केटमध्ये गेलो होतो इथे जवळच्या, तर तेव्हा घेऊन आलो होतो. असे आहेत. तर शौर्यनी ऑलरेडी स्टार्ट केले खायला आणि सियानाला आता देते. तर जस्ट चहा झाला आणि तरी सुद्धा अजूनही ऊन आहेच आहे, पण मुलं छान खेळतायत आता इथे ट्रॅम्पोलिनमध्ये आणि हे गाडी वगैरे चालवणं चालू आहे. मागे कदाचित मी बोलत असताना आवाज येईल, पण फुलं बघा किती छान आली आहेत. झाडं अक्षरशः बहरलेली आहेत गुलाबाची. दोन्ही झाडं, हे व्हाईट गुलाब आणि हे पिंक गुलाब आहे. आणि ह्या बाजूला पण एक गुलाबाचं झाड आहे, पण त्याला अजूनही काही जास्त गुलाब आले नाही आहेत. विमान चाललंय वरतून, तर त्याचाही आवाज येत असेल. आणि व्हेजिटेबल गार्डन पण आपलं छान होत आहे तयार. अजूनही एवढ्या व्हेजीज रेडी झालेल्या नाही आहेत, पण हळूहळू येतीलच. आणि शिवाय इथे आहे मिंट. मिंट तर एवढा वाढतो एवढा वाढतो की विचारायलाच नको. आणि इथे आहे पीच ट्री आणि पीच ट्रीला पूर्ण कव्हर करून ठेवलेलं आहे, कारण की बर्ड्स पीचेस खातात आणि पूर्ण पण खात नाहीत, खाली टाकून देतात अर्धवट अर्धवट खाऊन आणि सगळे खराब करतात. तर आता मी पण थोडा वेळ इथे बसेन आणि तोपर्यंत जेवणाची वेळ होऊनच जाते. आज सिम्पलच बनवणार आहे पोळ्या. आणि काय खाणार? भाजी कुठली खाणार सियाना?
I don't know that yet.
बटाट्याची का भेंडीची?
Yeah. भेंडीची actually.
भेंडीची भाजी आणि पोळी?
हो हो. हो.
ओके.
तर कणिक तर मळून ठेवली आहे मी आता आणि फक्त भाजी बनवायची आहे, तर भाजी बनवून घेईन. बाकी दुपारची भाकरी पण थोडीशी शिल्लक आहे, सो बघूया आता थोडंसं वरण वगैरे बनवेन, म्हणजे आमटी. पण आजचा जो video आहे तो आम्ही इथं सेंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.